सुनील तटकरे रायगड लोकसभा मतदारसंघात अनंत गीते यांचा पराभव करत 85 हजाराच्या लीडने निवडून आले. तटकरे यांच्या या विजयात दापोलीतून 50 हजाराचं लीड देऊ असा दावा निवडणुकीत युतीतील मित्रपक्षाने केला होता.
आणि माझा आकडा मी आज इथे सांगतोय, याच्यापासून एकही मत कमी होणार नाही. दापोली मतदारसंघामधून कमीत कमी 50 ते 60 हजाराचं मताधिक्य हे आजच्या घडीला आपल्या या मतदारसंघामधून आहे. माझा तुम्हाला शब्द आहे. मी अगदी अलिबागला सांगून आलोय. मी अदिती त्यांना देखील सांगितलेलं आहे. अदिती माझ्या शेजारीच आहे. श्रीवर्धन मतदारसंघ अदिती आपल्या शेजारीच आहे. अदिती ताईंपेक्षा एका मताने का होईना, परंतु जास्त मताधिक्य आम्ही दापोली मतदारसंघामध्ये घेऊन जाऊ. हा माझा तुम्हाला शब्द आहे. आम्ही सर्व बरोबर ना? शब्द दिलेला चालेल ना? मिळणार की नाही मताधिक्य?
पण तटकरे यांना दापोलीत अपेक्षित यश गाठता आलं नाही. तटकरे हे दापोलीत 8,500 मागे पडले.
ठीक आहे, दापोलीमध्ये मागे राहिलो, गुहागरमध्ये राहिलो असेल, पण चार मतदारसंघ, कारण महाडचा संबंध माणगाव तालुका होता, त्याच्यात मताधिक्य राहिलं आणि मग ते होतच गेलं. कारण इकडं लक्ष असायचं पण इकडे असायचं, यांना सारखं विचारत अरे बाबा काय काय पुढे काय, सगळ्यांना सारखं विचारत असायचं अगदी महाडपर्यंत. ते अधनामधना मला हात करायचे, पण बाकीच्या वेळेला नजरेवर नजर नाही द्यायचे. ठीक आहे, पण तुम्ही काही काळजी करू नका. जेवढं झुकतं माप त्या चार विधानसभा मतदारसंघात राहील त्याच्यापेक्षा काकानंबर सरस दापोली आणि गुहागर राहील. शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिला.
तटकरे यांच्या विजयाचा आनंद दापोलीत साजरा झाला, पण कार्यकर्त्यांमधील आनंद फारसा दिसला नाही. त्यामुळे तटकरे यांना दापोलीत खारीच्या वाट्यावर समाधान मानावे लागले.
आपण निवडून आल्याच्या नंतर कार्यकर्त्यांच्या आभार मानायला आलात, मी त्यासाठी आपले खरोखर मनापासून मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांचं, आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व कार्यकर्त्यांचं मी आवर्जून अभिनंदन करतो की आपण सर्वांनी देखील मेहनत घेतली आणि तटकरे साहेबांना निवडून येण्याच्यामध्ये ठीक आहे, आपल्याला सिंहाचा वाटा उचलता आला नाही, परंतु नक्कीच खारीचा वाटा आमचा दापोली मतदारसंघाचा आहे.
तर दापोलीतील घटलेले मताधिक्य याची कसर विधानसभेत भरून काढू असा दावा देखील यावेळी करण्यात आला.
नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये अपेक्षित असं लीड आम्हाला आपल्याला मिळवून देता आलं नाही. थोडंफार आम्ही नक्कीच मागे देखील राहिलो, त्याला कारणं अनेक आहेत, त्यावरती मी आज इथे भाष्य करणार नाही. परंतु नक्कीच विरोधामधली काही मंडळी आज जराफार त्यांना छाती त्यांची फुगून आली असेल, अरे 8,500चं लीड आहे. परंतु मी जास्त त्याच्यावरती काय बोलणार नाही. 3 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे. योगेश कदम हा नक्कीच महायुतीचा उमेदवार असणार आहे अशी नक्कीच मला विश्वास आहे आणि त्यावेळेला काय बोलायचं त्यावेळेला मी बोलेन.
त्यामुळे आगामी निवडणुकीत दापोलीत युतीचं भाकीत खरं ठरेल की महाविकास आघाडी बाजी मारेल हे आगामी काळात दिसणार आहे.